नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? मी आज तुम्हाला आहे ना एक नाश्त्याचा पदार्थ बनवून दाखवणार आहे आणि तो पदार्थ बी लई झटपट बनवतो. मग तुम्हाला सकाळी भूक लागली किंवा पाच वाजता थोडीशी भूक लागली तर हे ना लई पटकनी बनत आणि चटपटीत आहे खायला पण. आज तुम्हाला मी नाश्ता बनवून दाखवणार आहे ना, कोबी पासून बनवून दाखवणार आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. हे कोबी आहे ना मी कापून चांगला धुवून घेतलेला आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यात घालू. याला आहे ना आता मिक्सरला थोडस बारीक करून घेऊ. याला आहे ना मी मिक्सरला बारीक केलंय. आता हे परातीत काढू. जेवढं आपल्याला लागणार आहे ना तेवढं पण साहित्य घेतलंय मी. इथं इथं तीळ घेतले, इथं धना पावडर आहे, इथं लाल मिरची तिखट आहे, इथं मीठ आहे, ही हळद आहे, हे सगळे याच्यात घालू. ही दोन तीन चमचे तांदळाचं पीठ आहे, ही घालू. याच्यात ही पाऊण वाटी बेसन पीठ आहे, ही घालू. ही बारीक कापलेली कोथिंबीर आहे, ही घालू. आता हे बारीक कापलेला कांदा याला आता मिक्स करून घेऊ. याच्यात आहे ना पाणी घालायची गरजच नाहीये. कोबीला आहे ना आत्महत्या पाणी सुटतंय. मी पण याच्यात पाणी नाही घातलेलं. याच्यात ना आता मी छोटे छोटे बॉल बनविते. हे बॉल बनवूच तर आहे ना तेल गरम होईल, तेल गरम करायला ठेवलंय. इथं मी सगळे बॉल बनवून घेतले. तेल गरम झालंय, आता याच्यात हे बॉल सोडू. याला आहे ना आता चांगलं लालसर रंगावर तळून घेऊ. कधी पण बॉल तळताना ना गॅस मिडियम ठेवायचा. आता हे आहेत ना चांगले तळले, आता यांना काढून घेऊ.
आता राहिलेले बी असेच तळून घेते. हे आपले सगळे तळून झालेत. या बाळांनो कोबीचे बॉल खायला पान किती छान झालेत. बाळांनो तुम्हाला आहे ना एक बॉल खाऊन दाखवते मी. वा, एकच नंबर झालाय, खूप छान लागून राहिलाय. बनवताना मग बाळांनो तुम्हाला छोटीशी भूक लागल्यावर आजीचा नाश्ता झटपट. चला मग बाळांनो, तुम्हाला आजीचा नाश्ता आवडला असता ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो तुम्ही असा नाश्ता बनवा आणि खा, आणि तुमचा नाश्ता कसा झाला मला आहे ना बरोबर सांगा तुम्ही कमेंट करून. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.